देशात सामाजिक आर्थिक समानता निर्माण करणं ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी म्हटलं आहे. नाशिक जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन तसंच वाहनतळाचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते झालं. त्या सोहळ्यात सरन्यायाधीश बोलत होते. देशातल्या नागरिकांना राजकीय अधिकार देण्याबरोबरच सामाजिक आणि आर्थिक अधिकार देण्याची गरज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी व्यक्त केली होती. आजच्या काळात ही समानता निर्माण करणं ही आपली सामूहिक जबाबदारी असल्याचं ते म्हणाले. नाशिक न्यायालयाच्या नव्या इमारतीचं त्यांनी कौतुक केलं. राज्यातल्या न्यायालयांच्या पायाभूत सुविधा उभारणीबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा दृष्टिकोन नेहमीच सकारात्मक राहिल्याचे गौरवोद्गारही त्यांनी काढले. न्यायालयं फक्त न्यायाधीशांकरता नाही तर वकील आणि पक्षकारांकरता पण आहेत. त्यामुळे नाशिकच्या इमारतीत वकील आणि पक्षकारांना उत्तम सुविधा मिळतील अशी अपेक्षा सरन्यायाधीशांनी व्यक्त केली. कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री चंद्रशेखर यांच्यासह अनेक न्यायमूर्ती उपस्थित होते. नाशिकमधल्या गोखले एज्युकेशन सोसायटीच्या विधी महाविद्यालयानं आयोजित केलेल्या राज्यघटनेच्या 75व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमालाही सरन्यायाधीश उपस्थित होते. यावेळी गवई यांच्या हस्ते या महाविद्यालयाला संशोधन केंद्र म्हणून मान्यता देण्यात आली. विद्यार्थ्यांनी समर्पित भावना आणि प्रामाणिकपणे वकिली केली तर यश दूर नाही असा सल्ला गवई यांनी दिला.